नाही, तुम्ही बघताय आता की मध्यंतरी आमदारांनी गोळीबार केला, म्हणजे कुठपर्यंत या सगळ्या गोष्टी पचलेल्या आहेत. आज आमदार काठी घेऊन स्वतः लोकांना मारायला लागलेले आहेत. त्याच्या पलीकडं जाऊन ज्या विधिमंडळाला एक वेगळा इतिहास आहे त्या विधिमंडळात सुद्धा आता मारामारी व्हायला लागली. मग वाटणीवरनं होती का कामावरनं होती माहीत नाही, परंतु विधिमंडळात सुद्धा मारामारी व्हायला लागली. आणि मला वाईट एका गोष्टीचं वाटतं आहे की सत्ता कुणाची आहे हा भागपेक्षा आज विधिमंडळातलं C C T V footage उपलब्ध नाही हे दुर्दैव आहे. उद्या समजा एखादी चुकीची घटना घडली, एखादी दुर्घटना घडली, तर मग त्यावेळीसुद्धा C C T V footage मिळणार नाही का? म्हणजे ज्या विधिमंडळामध्ये राज्यातले तीनशे आमदार बसतात, जिथं या राज्याचा कारभार चालवला जातो, तिथलं C T C C T V footage उपलब्ध नाही हे ऑफिशियली सांगितलं जातं. मला वाटते महाराष्ट्राच्या दृष्टीनं, सुरक्षिततेच्या दृष्टीने एक सेटबॅक आहे म्हणावं लागेल की कालच्या घटनेचं C T C footage नसणं हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं सेटबॅक आहे. मग आम्ही महाराष्ट्रातली शहरं कशी सुरक्षित ठेवणार आहोत, महाराष्ट्रातल्या शहरातले सी सी टी व्ही कसे चालू आहेत का नाही हे बघणार आहोत का नाही? विधिमंडळातलं सी सी टी व्ही जर चालत नसेल तर हे हे हा मेसेज देखील चुकीचा आहे. म्हणजे जर असेल तर ते पुढं आलं पाहिजे. घटना दाखवायची नाही म्हणून ते सी सी टी व्ही पुढे येत नाही का, हाही प्रश्न निर्माण होतो. आणि मग C C T V footage नसेल तर तो सिक्युरिटी लॅप्स आहे. नाही, पेपर फुटी ची प्रकरण आपण बघतोय, अगदी तलाट्यापासून ते सगळे पेपर फुटताना आपल्याला प्रामुख्यानं दिसत आहेत. एका बाजूला चंद्रयान आम्ही पाठवू शकतो आणि दुसऱ्या बाजूला मात्र पेपर फुटी थांबवू शकत नाही. मला वाटतं ही विद्यमान सरकारची अकार्यक्षमता आहे. ज्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टी हाताळल्या गेल्या पाहिजेत त्या हाताळल्या जात नाहीत हे आपल्याला दिसतंय. मधल्या काळात फेलोशिपच्या संदर्भात पुण्यात पेपर झाले, ते देखील मागच्या वर्षीचेच पेपर पुढच्या वर्षी बघायला मिळाले. आणि म्हणून मला वाटतं एक दिशाहीन कारभार ज्यावेळी असतो त्यावेळी या गोष्टी घडत असतात, कारण की राज्यकर्ते दिशाहीन आहेत, त्यांचा वेळ हा सरकार वाचवण्यामध्ये जातोय, प्रशासन करण्यामध्ये नाही.
खरं तर शिक्षक भरतीची अवस्था सुद्धा तशीच आहे. पन्नास हजार शिक्षक भरती करणार अशी घोषणा केली, पहिल्या टप्प्यात तीस हजार करणार असं सांगितलं, मात्र केवळ अकरा हजारांची भरती झालेली आहे.
अकरा नाही, घोषणा फक्त करतायत, निवडणुका समोर ठेवून घोषणा करतायत. त्या अकरा हजार भरतीमध्ये देखील अनेक त्रुटी, अनेक अडचणी येताना दिसत आहेत. पन्नास हजारपासून तीस हजार आणि तीस हजारपासून अकरा हजार, म्हणजे आज अनेक विद्यार्थी, लाखो विद्यार्थी हे शिक्षणापासून वंचित राहत आहेत आणि त्यांना जे शिक्षण अभिप्रेत आहे, शिक्षक मिळणं अभिप्रेत आहे, ते देखील घडताना दिसत नाही. मी म्हटलं तसं गव्हर्नन्समध्ये टोटल फेल्युअर आहे हे सरकार.